नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ladki Bahin Yojana, त्या महिलांचं टेंशन मिटलं, डायरेक्ट खात्यात 4500 होणार डिपॉझिट, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडक्या बहीण योजनेबद्दल काय अपडेट आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladki Bahin Yojana, त्या महिलांचं टेंशन मिटलं, डायरेक्ट खात्यात 4500 होणार डिपॉझिट. पहा, मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana. राज्य सरकारने सुरू केलेल्या या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे जे आहेत ते हस्तांतर होण्यास सुरुवात झालेला आहे. आतापर्यंत अनेक महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झालेले आहेत. त्यामुळे या महिलांना रक्षाबंधनाची म्हणजे कालची ओवाळणी ही मिळाली आहे. ज्या महिलांनी 1 ते 31 जुलै दरम्यान अर्ज केले आहेत त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. पण ऑगस्ट नंतर अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यात अप्लिसियंट वुमन कधी पैसे जमा होणार पुन्हा प्रश्नचिन्ह आणि किती पैसे मिळणार पुन्हा प्रश्नचिन्ह हे या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, राज्य सरकारने या लाडकी बहीण योजनेत पात्र ठरलेल्या महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट अशा दोनही महिन्याचे एकत्रित 3000 रुपये जमा झाले आहेत. त्यामुळे या महिलांना रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर दिलासा मिळाला आहे. आता या लाभार्थी महिलांना तिसरा हप्ता हा सप्टेंबर महिन्यात मिळणार आहे. याची तारीख या ठिकाणी लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. या योजनेत अनेक महिलांना कागदपत्राची जुळवाजुळव दाखले आणि इतर पुरावे हे जमा करण्यासाठी खूप उशीर झाला होता. त्यामुळे अनेक महिलांना अर्ज करण्यासाठी ऑगस्ट उजाडला होता. त्यामुळे आधीच अर्ज करण्यास उशीर झाल्याने महिलांना लाभ देखील उशिरा मिळणार आहेत. बघा, ज्या महिलांनी 31 जुलैनंतर अर्ज केले आहेत त्या महिलांच्या अर्जाची छाननी करण्यास सरकारने आता पुन्हा सुरुवात केली आहे. त्यामुळे आता या महिलांच्या अर्जावर सरकारकडून उत्तर येणार आहेत. जसे महिलांचे अर्ज अप्रूव्ह ठरले आहेत की नाही, तसेच अर्जामध्ये दुरुस्ती करण्याच्या सूचना दिल्या जाणार आहेत किंवा तुमचे अर्ज रिजेक्ट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमच्या अर्जावर अशा प्रकारे उत्तर आल्यानंतर तुमच्या खात्यात पुढची प्रोसेस होणार आहे. बघा, 4500 कसे जमा होणार? खरं तर ज्यांचे अर्ज अद्याप मंजूर झाले नाही त्यांना जुलै ऑगस्टचा लाभ मिळणार नाही.
त्यामुळे जर सप्टेंबर आधी जर महिलांचा अर्ज मंजूर झाला तर त्यांच्या खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशी 3 महिन्यांचे एकत्रित 4500 म्हणजे 4500 या ठिकाणी खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे या महिलांनी तीनही महिन्याचा हप्ता एकाच महिन्यात मिळणार आहे. त्यामुळे महिलांना दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी 4500 कसे जमा होणार आहेत याबद्दल एकूणच Ladki Bahin Yojana त्या महिलांचं देखील टेंशन मिटलं, डायरेक्ट त्यांच्या खाते देखील तीनही महिन्याचे 4500 होणार डिपॉझिट याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.